पूर्वी मला त्यांनी सांगितलं की शिवसेनेच्या नेत्यांची तू एक बैठक घे, त्यांच्याशी बोलून घे आणि सर्वांना जर ते सगळ्यांना मान्य असेल तर तो ठराव तुम्ही करून घ्या, परंतु मी तिथे उपस्थित राहणार नाही. जर सगळ्यांना तो मान्य झाला तर त्याच्यानंतर मी उपस्थित राहीन. त्यामुळे शिवसेना प्रमुख येतीलच, थोड्या वेळात येतीलच. आणि म्हणून तो ठराव मी आपल्यासमोर मी आत्ता या क्षणाला इथे मी मांडत आहे. ठराव आहे, शिवसेना पक्षात नवीन निर्माण झालेल्या शिवसेना कार्याध्यक्ष या पदाकरिता शिवसेना नेते श्री उद्धव ठाकरे यांची या निवड या प्रतिनिधी सभेने करावी असे मी सुचवित आहे.
जरा प्रस्ताव.
जरा 2 मिनिटं बसलं तर बरं होईल. ह्याच्यासाठी म्हणून मी मुद्दामून इथे थांबलोय, नाही तर नारायण राणे परत बोलून घेतील मला. मी मुद्दामून इथे थांबलोय आणि ह्या माझ्या ठरावाला आपण अनुमोदन द्यावं अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करतोय.
आपण एकमताने ठराव पास झाल्याचं या ठिकाणी मी जाहीर करत आहे.
यानंतर मी उद्धवना मी इथे व्यासपीठावरती येण्याची मी विनंती करतो आणि मी सर्वांच्या आणि या सर्व आपल्या सर्वांच्या वतीने मी पुष्पहार घालून श्री उद्धव ठाकरे यांचं मी नव्या अध्यक्षपदी कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन करतो.